जत तालुक्याच्या पूर्व भागातील पासष्ट गावांच्या विस्तारित म्हैसाळ योजनेचे काम युद्धपातळीवर सुरू आहे जत तालुक्यात सहा ठिकाणी तर मिरज कवटिमंकाळ तालुक्यात पाच ठिकाणी काम सुरू आहे विस्तारित योजना हा तालुक्याच्या अस्मितेचा विषय असून त्यात कोणीही राजकारण करू नये अशी प्रतिक्रिया भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील यांनी पत्रकाराशी बोलताना दिली ते काय म्हणाले पाहूया विस्तारित म्हैसाळ योजना ही पासष्ट गावची योजना आहे जत तालुक्यातील जी वंचित गावांचे जी पाणी प्रश्न होता यासाठी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी फार महत्त्वाकांक्षी ही योजना म्हणून स्वतः हाती घेतल्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये ह्या योजनेची विस्तारित मेसळ योजनेची त्यांनी त्या त्यावेळी तांत्रिक मान्यता दिली नंत नंतर दरम्यानच्या काळामध्ये सरकार बदलल्यानंतर काही कारणामुळे योजना रखडली परत पुन्हा देवेंद्रजींनी दोन हजार कोटीची योजना पहिल्या टप्प्यात हजार कोटी आणि नंतर टप्प्यात हजार कोटी अशी योजनेची ह्याची हे आहे ज्यामध्ये टेक्निकल पूर्ण या गोष्टीचं विस्तारित ह्या योज सांगता येईल आता मुख्य हा विस्तारित मैसाळ योजनेची मूळ आरगपासून पाईपलाईन साधारण हे पाच फूट डायमीटरची जिंदालची पाईप आहे इथं हजारो म्हणजे इथं जवळजवळ वेगवेगळे हजारपेक्षा जास्त इथं पाईपचे संकलन आहे या ठिकाणी आता योजना मंजूर झाले झाले इतकं फास्ट ही योजना सुरू होतं आहे खरं म्हणजे आमचा वनवास संपणार आहे कितीतरी दिवसाची संकल्पना आहे पूर्वी युती शासनापासून हा योजना हा योजनेवर राजकारण झाला हा योजनेला मुद्दा घेऊन प्रत्येक इलेक्शनमध्ये हाच योजना पुढं करायची आणि लोकांना आ आशावादी करायचं आणि काम झालं की निवडणूक झालं की हा योजना इथं सोडायचे बरं आता देवेंद्रजी या योजनेला अतिशय संवेदनशील पद्धतीने घेऊन पूर्ण करण्याचं देवेंद्रजींनी मानस यामध्ये दाखवलेलं आहे खरं म्हणजे ही योजना पंतप्रधान सिंचन योजनेमधील योजना आहे फार मोठी तरतूद आहे आत्तापर्यंत हे योजना एकोणीस तारखेला व्हिडिओ कॉन्फरन्सनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे देवे आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी करणार होते काही कारणामुळे वर पंतप्रधान दे आपले नरेंद्रजी मोदी यांचे दौरा रद्द झाल्यामुळे साताऱ्यातून ते उद्घाटन काही काळासाठी ते पोस्टपोन झालेलं आहे तरी ह्या योजनेचे काम कुठं थांबणार नाही शंभर टक्के योजना पूर्ण होणार आहे आमचे पासष्ट गाव जी वंचित गाव आहेत त्या वंचित गावांना पाणी मिळणार आहे या ठिकाणी खलाटी इथं पंपग्रह असतील या ठिकाणी फार मोठं इथं स्टोरेज होणार आहे असेच प्रत्येक गावांना टेक्निकली जी काय डिस्ट्रीब्युटरी असतील मेन पाईपलाईन असतील या पद्धतीने योजना होणार आहे योजनेची मूळ किंमत की किती किती कालवादीत पूर्ण होणार आहे याची प्रेस मी आधीच घेतलेलं आहे या योजनेची कम्प्लिशन या योजनेची सुरुवात या योजनेची टप्पा फंड्स कसं आहे या योजनेतील जी काय यु वेगवेगळं टेक्निकल आस्पेक्ट आहे हे सगळ्या गोष्टीचं मागच मी स्टेटमेंट दिलेलं आहे तरीसुद्धा आत्ता एक जतकरांना ह्या विषयामध्ये आज आत्ता कुठलंही गोष्ट मी ही शेतकरीच मुलगा आहे पूर्व भागातील ह्या योजना आम्ही पण त्या दुष्काळी भागातूनच आलेल्या आहे वारंवार या योजनेसाठी आम्ही देवेंद्रजींना आणि उपमुख्यमंत्री साहेब ह्या खात्याचे मंत्री आहेत त्यांना विचारलं असतं देवेंद्रजी सांगितलं आहे की या योजना जतसेसाठी अत्यंत तातडीने आणि अत्यंत संवेदनशील पद्धतीने या योजना करणार आहे यावरती कुठलंही राजकारण होऊ नये असं साहेबांचंही मत आहे आणि यावरती काही पुढारी काही नेते मंडळींनी ने ह्या योजनेवरती राजकारण करणार आहे त्याबद्दल राजकारण त्यांनीही करू नये कारण मोर्चा झाला आंदोलन झालं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर योजना इतक्या दिवस हाती लागलेला नव्हता आता कुठंतरी पंतप्रधान सिंचन योजनेमध्ये ह्या योजना होत आहे देवेंद्रजी अत्यंत या योजनेबद्दल अत्यंत योजने संवेदनशील पद्धतीनं ही योजना हाती घेतलेल्या आहे सक्रियरित्याने या योजना पूर्ण करणार आहे आपण सगळ्यांनी या योजनेचे स्वागत करू आता आमचं जतमध्ये एवढं मोठं सगळं यंत्रणा एवढं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर एवढं सगळं पाईप्स यंत्रणा ह्या सगळ्या गोष्टी होत असताना या गोष्टीवर कुणी राजकारण करायचं या गोष्टीवर विरोध करायचा या गोष्टीवर राजकारण करायचं नाही त्या गोष्टी लोकांच्यावर उठाव करायची आपले महत्त्व कमी होतं आहे म्हणून आपलं महत्त्वाकांक्षा वाढवायची ही योजनेला वेटीच धरायचं असला उद्योग कोणीही करू नये आणि पुन्हा एकदा सांगतो मी तालुक्यातलंच आहे दुष्काळी भागातलं आहे आणि आमच्या तिथं पूर्व भागातील पासष्ट गाव वंचित आहे या योजना पूर्ण पासष्ट गावासाठी होणार आहे कित्येक दिवसाचं वनवास संपणार आहे या गोष्टीला आपण स्वागत केलं पाहिजे